तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, जय शिवराय, जय महाराष्ट्र. तर आजच्या ब्लॉगमध्ये शूटसाठी मी निघालो आहे गारगोटीला. तर पुढची धम्माल मज्जा तुम्हाला बघायला मिळेलच. आता मी जातो सनकत. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही किनी टोल नाक्यापासून पुढं आल्यावर हॉटेलच्या बाहेर एक बघत असशीला एक झलक जाताना हायवेला, ते आज गाठ पडल्या. ओळखलं का कोण? ओळखलं असलं तर कमेंटमध्ये सांगा. जरा एक झलक दाखवलं.
चला saurabhkadam ऍक्टर. घ्या तोप घ्या ही तोप घ्या पडलो.
एवढा कसा लेट हो? हा तर हा आहे माझा घर दाखवलं, शूटिंग मधलं माझं घर. म्हणजे मी मोठ्या उद्योगपतीचा मुलगा दाखवलाय. मोठ्या उद्योगपतीचा मुलगा म्हणल्यावर घर कसं पाहिजे, चला दाखवतो. हे बघा, हे असं मोठंच्या मोठं घर, एक टाईपचा वाडाच उद्योगपतीच्या मुलाचा. आणि ही माझी गाडी फोर व्हीलर. हे माझं वडील दाखवलं,
हं?
हे माझं वडील शूट मधलं वडील दाखवलं. हे बघा लुक यांचा. आणि हे इकडं मित्र वनियामध्ये
गारव्यासारखा कसा आहे, कसा आहे आपल्या मित्राचा बंगला हे बघा कसा आहे.
गारवा. तर आत्ता माझा सीन आहे, <clears throat> माझ्या वडील विचारतात मला, तू काय प्रेमात पडलायस काय? आता पुढचा सीन आहे. हे माझा वर्ण अँगल आता कसा झालाय बघा, अँगल, कॅमेरा अँगल. शेवट कुठं आहेस,
इथं आहे.
काय करतोयस? लवकर आलात वाड, तुमच्या घराला जाऊन आलो आम्ही. या सर, सर लवकर आला.
सर बघा, सर बघा, सर बघा,
कोण पोरं येणार की?
डॉक्टर येणार आहे काय रे?
कुठं आणला वडा?
गारगोटी.
कुठली कॅपी?
हा, फ्रेंड्स कॅप.
डॉक्टर येणार आहे काय?
क्रांती आज बंद आहे.
का?
आज काय बंद आहे क्रांती?
क्रांती आज.
शिवजयंती क्रांती आज.
पहिला बघतोय काय म्हणता मला सोडून तिथं आलं का?
आम्ही बॅक नाही ना, त्याच्या बॅक नाही ना आम्ही.
हा, तुम्ही आहे की तिथे
काय रे, फुल दिसत नाही ना, मी पॅन्ट नाही घातली.
तुम्ही आम्ही
युनिक युनिक प्रोड्युसर सर.
नाही.
पाणी काय का बघू का
पाणी आहे की नाही जरासं कमी.
ऐका आणि मग शॉर्ट शॉर्ट दुसरा घ्यायला लागला बा.
बैलांनी लेट केला सर.
थंडा थंडा कुल कुल
बैलांनी.
त्यांच्यावरती पाळी यायची.
कुल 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 कुल.
थंडा थंडा.
तुम्हाला सर यांनी घ्या.
काय तब्येत कशी आहे? गोळ्या घेतल्या?
Cut cut cut. Action action.
काय तब्येत कशी आहे?
हाय. विखेचा काय निरोप?
हो, आलता आलता, मला फोन आलता, पोचलाय तो.
हा, बसला रे.
पोचलाय पोचलाय. मग गोळ्या घ्या.
आहे.
श्रीकांत भाऊ, इस्लामपूरला कधी येणार आहे तुम्ही?
येणार की लवकरच. आपलं झिंगाट शॉर्ट फिल्मचं पोस्टर रिलीज करायला येणार आहे.
इस्लामपूरात कुठे येणार?
इस्लामपुरात स्टँडवर येणार.
त्यांना येऊन काय करणार?
सगळ्यांचे पोस्टर दाखवणार आणि घरला येणार. <laughs> काय करूया मग? काय पोस्ट
मग काय माणूस बिनूस ऐकणार तुमचं एखाद?
नाही माणूस अं, सध्या तर नाही आहे माणूस.
हम्म?
नाही.
नाही मग लग्न
आम्हाला कोण ब- बघणार? तुमच्यासारख्या माणसाला आकाश, तारे, चंद्र ह्या गोष्टीचं तुम्ही बोलता.
आकाश तारे चंद्र.
हा, चंद्र.
थांबा, थांबा. आत-
Okay cut.
Feeling thinking येणार काय येताना प्रोसेस घेऊन.
हा, ते घेतले मी. इथे तुझं इथं ऍक्शन बदल, इथं मारणार आहेस ना?
श्रीकांत ये.
कट कट. तुम्ही पण फ्रेममध्ये
मग ते मला कुठं सांग, मी तुम्हाला विचारलं.
श्रीकांत ये. झोपल्यात वाटतं आता विकीच बाप्पा. आता त्यांची तब्येत एक नंबर झाली मर्दा. उठत्यात, फिरत्यात, चालत्यात त्यांचं त्याने.
आता कमी आहे ना?
काका, काका.
काका.
झोपल्या काका.
काका.
ओ काका.
काका. काका, अहो काका उठा काका.
Cut cut.
तू काय काय?
काय काय झालं? काय झालं?
चेहरा दिसतोय.
काका मेलेल्या काकाला कळा लागलंय ह्याच्या गाडीच्या आडवं.
आणि सर ज्यावेळी हे हे करते का नाही महेश, जरा असं का नाही हे करायला गेलास का नाही हालू मुडक म्हणजे असं पडू दे.
इकडे पडते. हा.
हा.
पण ह्यो तुला ऍक्शन सांगतो तुमच्या दोघांची. मी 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 मेलेल्या भूमिकेत आहे.
मी काय म्हणालो?
ह्यो बघ काका काका का असा कलाकार पाठीमाग सरकतोय रे.
हे करू, कॅमेरा ब्लॉक करू नकोस तू.
काय त्याच्या आईला आणि ह्यो काय असं बघ, तो उघडून बघ.
म्हणजे कलाकार
बघितले मी त्याला केलं.
अरे येजी पाहिजे ऍक्शन, येजी पाहिजे.
कॅमेरा ब्लॉक करू नकोस.
हे काय वळून आणल्यासारखं करायला लागलाय मला. अरे याला चल बघ काका, नाही करूया या काका, असं सरळ ये ना, येजी ये ना.
हे काय म्हणते तुम्ही?
तुला साहेब तुम्ही बी बघितलाय की नाही या काका काका असं गांधी बाग आलाय की नाही? फक्त बघा कॅमेरा, बघ कॅमेरा.
नाही पाठीमागं कुठं आलं?
आणि तू तू ना हो ह्यो आणि तू इकडनं
बरोबर आहे. Okay sir
मी मी ना मी काय
असा लावला
sir sir
ह्यो माझं मला वाटलं.
शोच आणि तू काय तू न मला झाकला तुझ्या सगळ्या गादीवरतीच कॅमेरा रे.
हा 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 महेश जावं आलं.
दोन मिनिटं.
मी मला वाटलं मी कुठं पाठीमागं आलो.
इजी होते रे नाटक हे ना हो, म्हणजे तुम्ही करताय असं.
असं काय ते मग?
चहा घे, चहा घे.
मुलगी पसंत आहे, घ्या.
मुलगी पसंत.
चिकन मध्ये तांब्यान पाणी आणलं कुठं ती सांडल सांडल.
बॉटल. चहा राव केला त्यांनी.
मुलगी पसंत आहे.
चल चहा घ्या. हुर विषय काय करूया? चुप बसू दे की तो आम्ही निघालो बाहेर. रेकॉर्ड करा
कुठं आहे रे?
रेकॉर्ड.
हे याला वेळ लागणार, लवकर लावाई. या सगळ्यांचं तुझी हे हिस्ट्री जुळायला ना, भट्टी जमायला वेळ लागणार याला.
नाही नाही, एका ह्याच्यामध्येच घ्यायचं वर.
वन म्हणजे वन फ्रेम हेच तुला सांगत होतो मी, तू वन
होय होय होय. अँड ऍक्शन.
अरे आमच्या विकीच कुठंपर्यंत आलंय?
आले आले, जवळच आले.
कट.
अरे आमच्या विकीच कुठंपर्यंत आलंय?
आले आले, जवळच आले. लवकरच बार उडवून टाकायचं आपल्याला.
आलंय ना?
आले आले.
पट्ट्यात आलंय ना?
होय.
ओके.
कट. मस्त.
तर मित्रांनो, लास्टचा सीन आहे.
अगोदर कोणी घ्यायचं ते फायनल कर. त्या पोऱ्याला जमले की
लास्टचा सीन आहे की असं मी मुंबईवरून येतोय आणि माझं वडील वारल्यात आणि मला छोटासा मुलगा एक आमच्या गल्लीतला मुलगा सांगतोय की तुझे बाबा वारल्यात.
जरा बोललं का?
ह्यो सीन आहे लास्टचा.
ऍक्शन ऍक्शन म्हटलं की यायचं काय?
बघू आता. रिहर्सल तर चालू आहे.
ऍक्शन.
माझ्या वाटणीची सरांची रि रि आपली रिहर्सल चालू आहे. सर शिकवायला लागलेत की लहान मुलाला मला विकीला कसं बोलायचं. तर आत्ता झालाय पॅकअप. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.